नगरपालिका निवडणुकांमधील पराभवानंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसवर टीका करत भविष्यात मोठा राजकीय फटका बसण्याचा इशारा दिलाय.
वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी काँग्रेससोबत आघाडी करण्याबाबत भाष्य केलं. ते म्हणाले की मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षासोबत जायचं की नाही याबाबत आम्ही आणखी भूमिका घेतलेली नाही. सध्या गरजेपोटी युत्या आणि आघाड्या होत आहेत आणि त्या युत्यांचा आम्हीही एक भाग आहोत. भाजपसोबत आम्ही कुठलाही संबंध ठेवणार नाही. फक्त भाजप सोडून इतरांशी आम्ही बोलतोय. एका जिल्ह्यामध्ये एक पक्ष हा एका भागात आहे आणि दुसऱ्या भागात नाही. महाराष्ट्र पातळीवर कुठल्या एका पक्षाशी राजकीय युती नाही. महापालिका स्तरावर आमच्या युत्या होत आहेत. सेक्युलर फोर्सेसबाबत आम्ही कॅथलिस्ट होत चाललो आहोत. लोकल बॉडीमध्ये युतीचं राजकारण आपण सोडून दिलं पाहिजे. संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्त्यांना मताच्या रूपानं बळ मिळतं आणि पक्षाचं अस्तित्वही अवलंबून राहतं. संघटनेपेक्षा सत्ता ही महत्त्वाची असं ब्रीदवाक्य झालेलं आहे. ते आगामी काळासाठी धोकादायक आहे. राजकीय संघटन आणि राजकीय पक्ष वीक झाले तर इथली परिस्थिती सांभाळणार कोण? त्यामुळं सत्तेबरोबर संघटनसुद्धा महत्त्वाचं आहे असं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नमूद केलं.
सत्तेसाठी म्हणण्यापेक्षा स्वतःचं अस्तित्व राहण्यासाठी एकत्र आलेले. अजून मी अजून माझं तोंड उघडलेलं नाही त्या ह्याच्यामध्ये, पण मी ज्या दिवशी उघडेन त्या दिवशी काँग्रेसला महाराष्ट्राभर नाही तर देशभर फटका बसेल त्या. आणि माझं म्हणणं असं आहे की ते मी करायला लागलो तर साल ते बी जे पीला फायदा होत असतो. त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या गुलदस्त्यात ठेवून आम्ही असताना काँग्रेसला समजवण्याचा प्रयत्न करतो.
काँग्रेस पक्षावर टीका करताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले की काँग्रेस पक्षाला लक्षात आलेलं नाही की नगरपालिका निवडणुकीत त्यांच्यासोबत आता हिंदू राहिलेला नाही. नगर परिषद निवडणुकीत त्यांचं पानिपत झालेलं आहे. मात्र काँग्रेसचं ओरबाडण्याचं धोरण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत बसणार नाही. मी ज्या दिवशी तोंड उघडेन तर काँग्रेसला महाराष्ट्र नव्हे देशभर फटका बसेल, मात्र त्याचा भाजपला फायदा होतो. त्यामुळं सर्व गुलदस्त्यात आहे असा गौप्यस्फोटही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला. भाजप आर एस एसवर एकाधिकारशाहीचा आरोप करत ई व्ही एममध्ये दहा टक्के गैरव्यवहार झाल्याचा गंभीर दावा त्यांनी केला.
हिंदू हा जो मतदार आहे हा आपण असा आत्ता बघितला असेल की बी जे पी पॅनिक झालेली आहे. बी जे पी ही पॅनिक मोडमध्ये आहे.
आणि म्हणून कधी एकनाथ शिंदेला घ्यायचं, कधी शरद पवार म्हणजे अजित पवारांना घ्यायचं, किंवा दोघांनाही जिथे गरज आहे तिथे दोघांनाही घ्यायचं. त्याच्यामुळे हिंदू मतदार हा धर्मावरती त्यांनी जो एकत्र ठेवला होता आणि आपल्याकडे त्यांनी खेचून घेतला होता, हळूहळू त्याला रिअलाईज व्हायला लागले की धर्म हा काही संकटात आलेला नाही, पण आपला विकास हा संकटात आलेला आहे याची त्याला जाणीव झाली.